नमस्कार बाल विद्यार्थी मित्रांनो, मी Yuvraj Ovhal Sir आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 25 अतिमहत्वाचे शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आवश्यक असणारे समानार्थी शब्द ॲनिमेटेड स्वरूपात पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. मग पहिला शब्द आहे गणपती. गजानन, लंबोदर, विनायक, एकदंत, गौरीसूत, प्रथमेश, विनायक, गणराज, गणेश, अमेय आणि गजवदन. आई या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जननी, माता, माऊली, जन्मदात्री, माय आणि मातोश्री. पुढील समानार्थी शब्द आहे आनंद. आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हर्ष, मोद, तोष आणि आमोद. चला तर पुढचा शब्द आहे अंग. शरीर, तनू, देह आणि काया ही अंग या शब्दाची समानार्थी शब्द आहेत. चला पुढचा शब्द पाहूया. पुढचा शब्द आहे बाग, बगीचा, उपवन, उद्यान आणि वाटिका. हे सर्व शब्द बाग या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे कमळ. कमळ शब्दाचा समानार्थी शब्द पद्म, पंकज, अंबुज, पुष्कर, राजीव, सरोज आणि कमोदिनी. पुढील शब्द आहे आकाश. आकाश शब्दाचे समानार्थी शब्द माहित आहेत, ते आहेत गगन, अंबर, व्योम, नभ आणि आभाळ. पक्षी शब्दाचे समानार्थी शब्द पाहूया. खग, विहग, अंडज, द्विज. घर शब्दासाठी समानार्थी शब्द आहे सदन, गृह, निवास, भवन, गेह, आलय आणि निकेतन. चंद्राचा समानार्थी शब्द आहे सोम, शशांक, शशी, रजनीनाथ, निशानाथ, इंदू, सुधांशू आणि सुधाकर. सूर्य शब्दासाठी समानार्थी शब्द आहे रवी, भास्कर, आदित्य, भानू, दिनकर, दिनमणी, सविता, वासरमणी, मित्र आणि मार्तंड. सोने शब्दाचे समानार्थी शब्द काय आहे बरं? कनक, कांचन, हेम आणि सुवर्ण. हे सर्व सोने शब्दाचे समानार्थी शब्द. पुढील शब्द आहे गाय. गायीसाठी समानार्थी शब्द आहे धेनू, गो, कामधेनू आणि गोमाता. वदन म्हणजेच तोंड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत वदन, आनंद, तोंड, मुख आणि चेहरा. झाड शब्दासाठी समानार्थी शब्द कोणते आहेत? तर ते आहेत वृक्ष, तरु, पादम आणि द्रुम.
झेंडा शब्दासाठी समानार्थी शब्द आहे ध्वज, पताका आणि निशान. डोके शब्दाचा समानार्थी शब्द होतो मस्तक, शिर, माथा. चला, पुढचा शब्द आहे हात. हात या शब्दाचा समानार्थी शब्द होतो हस्त, कर, पाणी, भुजा आणि बाजू. पृथ्वीसाठी समानार्थी शब्द आहे धरती, धरा, धरणी, वसुधा, वसुंधरा, भूमी, मही, क्षोणी, धरित्री, धरणी, अवनी आणि रसा. पाणी म्हणजेच जल, उदय, वारी, नीर, सलील, जीवन, पय आणि तोय. डोळे या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत चक्षु, अक्ष, नयन, नेत्र,
लोचन आणि दृष्टी.
पुढचा समानार्थी शब्द आहे पुष्प, सुमन, कुसुम आणि सुम.
हे फुलचे
हे फूल या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा आहे राजा. राजा म्हणजेच महिपती, नृप, भूपती, भूपाळ, नरेश आणि भूप. चला, पुढचा समानार्थी शब्द बापसाठी आहे वडील, जनक, पिता, जन्मदाता आणि तात. आणि हा शेवटचा शब्द आहे वीज. वीजसाठी समानार्थी शब्द कोणते आहेत बरं? चपला, चंचला, बिजली, तदित, सौदामिनी, विद्युत आणि विद्युतलता.
सर्वांनी मन लावून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.